solapur महानगरपालिका पुन्हा एकदा कॅरीबॅग आणि थर्माकोल विक्रेते तसेच वापर करणाऱ्यांवर तसेच मंडळींवर कारवाई करणार आहेत. आरोग्य निरीक्षकांना दंडात्मक कारवाईचे उद्दिष्ट देण्यात आले असून कॅरीबॅग, थर्माकोल सापडले तर दुकानदार, भाजी विक्रेते, फळ विक्रेते यांच्यावर गुन्हे दाखल होतील. कॅरीबॅग विक्रेत्यांचा शोध घेऊन पोलीस कारवाई देखील होईल, असा इशारा मुख्य सफाई अधीक्षक नागनाथ बिराजदार यांनी गुरुवारी दिला. नागनाथ बिराजदार हे म्हणाले की महानगरपालिका आयुक्त शीतल तेली उगले यांनी प्लास्टिक बंदी कारवाईबाबत नुकतीच आढावा बैठक घेतली. शहरात वर्षभरात 104 जणांवर कारवाई झाली आहे. या 104 जणांकडून 5,50,000 रुपयांचा दंड वसूल करण्यात आला असून शुक्रवारपासून पुन्हा शहरात कारवाई सुरू होणार आहे. दुकानदारांकडे कॅरीबॅग सापडली तर 5,000 रुपये दंड होतो. अनेक जण हा दंड भरून पुन्हा कॅरीबॅग वापरतात. मनपा आयुक्तांनी अशा आस्थापनावर गुन्हे दाखल करण्याचे आदेश देखील दिले आहेत. महानगरपालिकेच्या आरोग्य निरीक्षकांनी मंगल कार्यालय, दुकाने, भाजी विक्रेते, फळ विक्रेते अशा विविध आस्थापनांची तपासणी करावी. या तपासणीचा अहवाल उपायुक्तांना सादर करावा. यात हलगर्जीपणा केल्यास आरोग्य निरीक्षकांवर देखील कारवाई होईल, असा इशारा बिराजदार यांनी दिला आहे.